नमस्कार, मी सागर जगन्नाथ ससाम, राहणार वाकी. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत आहे वाकी दैट. आमची मागणी अशी आहे की ग्रामपंचायत नमुना नंबर जे आज लिस्ट रजिस्टर आहे तिथं जाणीवपूर्वक काही ग्रामपंचायत सदस्यांनी खाडाखोड करून ग्रामपंचायत गावठाण आणि अशा नोंदी स्वतःच्या मालकी हक्कात करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्याविषयी आमची चौकशी होण्याबाबत एक मेन मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ग्रामपंचायत अंतर्गत अनाधिकाराने रस्ते उकरणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, असे दोन आमचे प्रमुख मुद्दे आहेत. आणि ह्या मुद्द्यांसाठी आम्ही सर्वजण आष्टी पंचायत समितीसमोर व आमरण उपोषणास बसलो आहे. पाठपुरावा करून सगळी चौकशी करून ह्याच्यात जे समजा गुन्हेगार आहेत, ज्यांनी असं फ्रॉड केलेला आहे रजिस्टरला असो किंवा या अनधिकृत रस्ते उकरलेले आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत.